जुन्नर तालुक्यात बिबट्यांची दहशत काही कमी होईना. बिबटे इतक्या मोठ्या प्रमाणावर उदंड झाले आहेत की शासनाचे उपाय आता अपुरे पडू लागले आहेत. आर्वी, तालुका जुन्नर येथे रविवार दिनांक 21 रोजी पहाटे 4:30 वाजता बिबट्याने बंगल्याचे 10 ते 12 फुटाचे लोखंडी तारेचे टोकदार कंपाऊंड भेदून बंगल्याच्या आवारात प्रवेश करून भक्ष्याचा शोध घेत राहिला. बंगल्याच्या आत कोंबड्यांचे खुराडे व पाळीव कुत्रा होता. बिबट्याने आत प्रवेश करून स्वीटी नावाच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्याला जखमी केले. ही घटना बंगल्यातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. त्याचवेळी दुसरी घटना हॉटेल शिंदे खानावळ यांच्या बंगल्यात बिबट्याने प्रवेश करतानाच CCTV footage Zanzavat न्यूजच्या हाती लागले आहे. भक्ष्य न मिळाल्याने बिबट्या तिथून निघून गेला. शेत शिवारातील या दोन्ही बंगल्यातील CCTV footage एक वास्तव बातमीपत्र झंझावात न्यूजच्या हाती आले आहे. दोन्ही बंगले शेत शिवारात असल्याने आजूबाजूला ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. स्थानिक शेतकरी राहुल मुळे, अखिल गावडे, सरपंच भावेश डोंगरे यांनी पिंजरा लावण्याची मागणी वनविभागाकडे केली होती. बिबट्याची दहशत लक्षात घेऊन नागरिकांच्या मागणीचा आदर करून जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य शंतनू डेरे यांनी पिंजरा लावण्यास मदत केली आहे.